बाबुळगाव येथे मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रनेता ते राष्ट्रपिता सेवा पंधरवाडा निमित्त बाबुळगाव येथे नमो युवा रन मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता युवा मोर्चा बाबुळगावतर्फे हे आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्पर्धकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यामध्ये अ गट पुरुषमधून प्रथम क्रमांक रोशन राठोड, द्वितीय क्रमांक संकेत मुंगडे, तृतीय क्रमांक रोहित खंडारे याने पटकाविला. तर ब गट महिलांमधून प्रथम क्रमांक श्वेता सोनटक्के, द्वितीय क्रमांक प्रतीक्षा पेंडाम व तृतीय क्रमांक अंजली अमृतकर हिने पटकाविला. तर प्रोत्साहन बक्षीस वैष्णवी कांगले, वैभव गेडाम आणि यश कुकडे यांना देण्यात आले. ही स्पर्धा नशामुक्त भारताचा तालुक्यातील युवक युवतींना संदेश देण्याच्या उद्देशाने आदिवासी विकास मंत्री तथा राळेगाव विधानसभेचे आमदार प्राध्यापक डॉक्टर अशोक उईके यांच्या आदेशाने भाजपा तालुकाध्यक्ष श्री नितीन परडके यांच्या मार्गदर्शनाखाली युवा मोर्चा तालुकाध्यक्ष शुभम थिके यांच्या पुढाकाराने घेण्यात आली. या स्पर्धेसाठी युवा मोर्चाचे जिल्हा सचिव तथा स्पर्धेसाठी संयोजक सागर काळे, सहसंयोजक स्वप्नील लांडगे, गजानन थोटे, मनीष ढोकणे व इतर युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी यांनी अथक परिश्रम घेतले. व समारोपीय कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून तहसीलदार मीरा पागुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर लीना मुसळे, पोलीस निरीक्षक लहुजी तावरे, तालुकाध्यक्ष नितीन परडके, जिल्हा सचिव सतीश मानलवार, ज्येष्ठ नेते प्रकाश भुमकाडे, शहराध्यक्ष अनिकेत बोहकार, माजी उपसभापती हेमंत ठाकरे, प्रवीण लांजेवार व आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन सतीश मानलवार व बक्षीस वितरण तथा आभार प्रदर्शन सागर काळे यांनी केले.